सर, आज अवैध गुटखा विक्री करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. कुठे कारवाई करण्यात आली आणि कुणाचा माल आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
एक अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की हरियाणा पासिंगची गाडीमध्ये अवैध गुटख्याची वाहतूक होत आहे. तर लगेच आमच्या LCBची टीमने जाऊन तिकडे चेक केला, तर तशा एक गाडी देऊलराजा रोडवरून जालना साईडला भेटली. त्याच्यामध्ये सील होती गाडी आणि पावत्या पण होती, पण ते प्रायमा फेसी डुप्लिकेट वाटल्यावरून सील तोडून ज्यावेळी चेक केला तर आतमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा त्याच्यामध्ये सापडला. तर लगेच त्याच्यामध्ये त्यांना आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही आमची टीमनी तिकडे येऊन चेक केल्यावर एकूण 156 पोते त्याच्यामध्ये गुटख्याचे सापडले आहे, ज्याच्यामध्ये अंदाजा 70 लाखपेक्षा जास्त किंमतचा गुटखा त्याच्यामध्ये आहे. आणि जर गाडीची किंमत पकडली तर 1 कोटीवरचा मुद्देमाल या केसमध्ये आता सापडलेला आहे. प्रायमा फेसी इंदोरवरून याची वाहतूक झालेली आहे असं समजत आहे. जो ड्रायव्हर होता आरोपी, त्याचं नाव शहानवाज सुलेमान खान असा ड्रायव्हर त्याच्यामध्ये होता. त्याला ताब्यात घेऊन आता पुढची चौकशी पोलीस करत आहेत.
गुटखा कोणाचा सर?
आता जस्ट इमिडिएटली आताच कारवाई झाली आहे. आम्ही तपास करू की कोणाकडून आला, कुठे सप्लाय करत होता, जालनामध्ये होता की महाराष्ट्रात होता की बाहेर होता, सगळं तपास करू.